आम्ही आणखीन एक चित्रकूट पर्वतामधीलच अनुसूया आणि अत्रि ऋषींच्या जीवनावरचा प्रकाश टाकणारा एक व्हिडिओ बनवलेला आहे. हे पहा, डाव्या साईडला मंदाकिनी नदी वाहते. हा व्हिडिओ सुद्धा चित्रकूट पर्वतातील सती अनुसूया आणि अत्रि ऋषींच्या कर्मयोगाच्या भूमीतीलच आहे. हे पहा, इथं हनुमंताची निद्रिस्त अवस्थेतील मूर्ती आहे. झोपलेले हनुमान दिसत आहेत. इथं मंदाकिनी नदीच्या बाजूला असे सुंदर मूर्ती आहे. भगवान हनुमान निद्रा घेत आहेत, आराम करत आहेत. अत्रि आणि अनुसूया यांचे पुत्र श्री भगवान दत्तात्रय आहेत. इथं गेल्यानंतर मंदाकिनी नदी आहे पाठीमागं. इथं अत्रि ऋषींचा पुतळा आहे. आम्ही अत्रि आणि सती अनुसूयांचा कर्मयोग थोडक्यात सांगतो. हे अत्रि ऋषी आणि अनुसूया यांचा कर्मयोग या स्थळावर झालेला आहे. हे मंदाकिनी नदीचं उगमस्थान आहे. इथून वाहत गेलेले आहे. हे इथं मंदिर आहे अत्रि ऋषींचं छोटंसं, आणि या जागेवर महासती अनुसूयाचं मंदिर आहे. कुठेतरी मोठा कर्मयोग या क्षेत्रात केलेला आहे अत्रि अनुसूया यांनी. आज आम्ही अशा ठिकाणावर आहोत, या ठिकाणी सत्य अनुसया आणि अत्रि ऋषींचा कर्मयोग झालेला आहे. त्यांनी अनेक वर्षापूर्वी, हजारो वर्षापूर्वीचा कालावधी आहे, या ठिकाणी मंदाकिनी नदीचा उगम आहे आणि ह्या उगमाच्या एक उगमस्थळी आम्ही आज भेट दिली. खूप मंदाकिनी नदी खूप मोठी आहे, ती पुढं जाऊन केदारनाथहून अलकनंदात मिसळते. बघा, ते चोहोबाजूनी डोंगरांची दरी आहे आणि खूप छान असा परिसर दिसत आहे. हां,
आज आम्ही इथे अत्रि आणि अनुसया माता यांचा खूप मोठा कर्मयोग आहे आणि अशा ठिकाणी आज आम्हाला भेट देऊन खूप खूप आनंद झालेला आहे. आम्ही या ठिकाणी आलो सकाळी या अनुसया अत्रीच्या कर्मयोगाच्या भूमीमध्ये आणि इथं येऊन आम्ही या मंदाकिनी नदीचे स्नान केले.
आजूबाजूला दाखव.
खूप खूप छान असा परिसर आहे. खरंच अनुसया आणि अत्रि मात अत्रि ऋषी हे आज आम्हाला खरोखर आठवले आणि खरंच अंतकरणातून आम्ही त्यांना खऱ्या अर्थाने आज नमस्कार केलेला आहे.
तर इथं अत्रि ऋषींना दोन मुलं होते, एक चंद्र आणि दुसरा दत्तात्रय. तर दोघांनी ज्या वेळेला चंद्र हा मोठा आहे, भगवंताला त्यांनी चंद्राकडं चंद्राला मागितलं होतं.
चला चला.
चंद्राला याच्यामुळं मागितलं होतं की त्यांनी जे काही कर्मयोग करीत आहेत ते कर्मयोगामध्ये खूप त्यांना ते कष्ट करूनही खूप काही अजून काम करायचं होतं, म्हणून कर्मयोग करण्यासाठी एक चंद्रासारखा तेजस्वी पुत्र मागितला होता आणि तसाच दत्तात्रयाची मागणी केली होती. या ठिकाणी खूप चांगला कर्मयोग झालेला आहे. त्यामुळं पवित्र अशा या स्थळाला एकदा भेट द्यायला हरकत नाही. चित्रकूट पर्वतरांगामध्ये हा परिसर येतो. धन्यवाद. नमस्कार. आज आम्ही एवढ्या पवित्र अशा कर्मभूमीमध्ये आहोत. दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस. तर दोन हा सहा मे दोन हजार पंचवीस रोजी अत्रि आणि अनुसूया यांच्या कर्मभूमीमध्ये आलेलो आहोत. चित्रकूट पर्वताचे जे काही इथं गुप्त गोदावरी आहे, अत्रि अनुसया कर्मयोग आहे. भगवान रा प्रभू रामचंद्र, सीता, लक्ष्मण हे जवळपास साडे अकरा वर्ष ह्या चित्रकूट पर्वताच्या रांगेमध्ये राहिलेले आहेत. तर त्यांचा कर्मयोग सगळ्या ऋषींचा, प्रभू रामचंद्रांचा कर्मयोग घडलेल्या हे पवित्र ठिकाणं आहेत. त्यामुळं आता इथं अत्रि आणि अनुसूया यांचा कर्मयोग कसा आहे ऐका.
त्या दोघांचा कर्मयोग खूप मोठा आहे आणि त्यांनी एवढा कर्मयोग केला, पण तो कर्मयोग करण्यासाठी त्यांना इथं तप करून भगवंताला प्रसन्न करून घेतले आणि चंद्रासारख्या आणि दत्तात्रयासारख्या दोन मुलांना जन्म दिला. चंद्र हा खूप इतका तेजस्वी होता अत्रि आणि अनुसयाचा मुलगा की त्यांनी पाच गुणांनी युक्त असा मुलगा भगवंताकडून मागून घेतला होता. त्याच्यामध्ये पाच गुण कोणते होते? तर एक शौर्य होतं, दुसरं सौंदर्य होतं, ज्ञान, भक्ती आणि कर्म.
आणि कर्म. हम्म.
अशा पाच गुणांनी युक्त भगवंताला फक्त देवाच्या कामासाठी मुलगा मागून घेतला होता आणि भगवंतानीही त्यांचे तप त्यांची तपश्चर्या फळाला आली आणि भगवंताला चंद्रासारख्या मुलाला त्या त्यांच्या पोटी जन्म दिला आणि चंद्राचा खूप मोठा कर्मयोग.
हो, कर्मयोग घडलेला आहे. उज्जैनमध्ये जिथं ओंकारेश्वर मंदिर आहे त्या परिसरामध्ये चंद्राचा कर्मयोग घडलेला आहे. त्यानंतर दत्तात्रय हे त्रिगुणातीत होते, ज्याला त्रिगुण त्यांच्यामध्ये तीन जे उत्कृष्ट गुण आहेत त्या गुणांनी युक्त असा पुत्र भगवंताकडं मागितला होता. म्हणजे ऋषीमुनी.